नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट. याचबरोबर आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विमासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. मग गेल्या वर्षी 2023चा पीक विमा आता येणार का नाही येणार? याचबरोबर आत्ताचा म्हणजे खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिम किंवा 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आपण जिल्हानिहाय आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर आहे का नाही आहे, मंजूर असेल तर हेक्टरी किती रुपये भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या वाटपाची स्थिती आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर झाल्यामुळे जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता आणि एकूण परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आपण जर पाहिलं तर सरसकट पीक विमा हा सर्व पिकासाठी म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा सर्व पिकासाठी हा सरसकट पीक विमा खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता. एकंदरीत आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातल्या 93 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरच वितरण होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 60 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा 46 महसुली मंडळामध्ये पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी 25% अग्रिमची अधिसूचना एकूण यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील एकूण 91 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो एकंदरीत आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा 46 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर म्हणजेच पहिलं अहमदनगर आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर मित्रांनो आता आपण या 16 जिल्ह्याची माहिती घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जिल्ह्याने आकडेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना पीक विमा भेटू शकतो ही आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. ही आकडेवारी आपण जिल्ह्याने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 8 लाख शेतकरी, अहमदनगर जिल्ह्यातील 2,70,000 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 1 लाख शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 85,000 शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील 2,05,000 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील एकंदरीत आपण जर पाहिलं तर 4.5 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी भेटणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 1,40,000 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील परभणी जिल्ह्याचं सांगलीला आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 1,90,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 1,06,000 शेतकरी, जालना जिल्ह्यातील 4,35,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील 2,000 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 6,000 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 1,000 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 500 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200 शेतकरी. याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,80,000 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 20,000 शेतकरी, पालघर जिल्ह्यातील 2,500 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 18,000 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 35,000 शेतकरी, बीड जिल्ह्यातील 10 लाख शेतकरी, सर्वात जास्त शेतकरी संख्या बीड जिल्ह्यातील आहे. हिंगोली जिल्ह्यातील 4,93,000 शेतकरी आहेत. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,90,000 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 10,000 शेतकरी आणि पुणे जिल्ह्यातील 11,000 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 1,50,000 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 3,90,000 शेतकरी आणि एकूण 110 महसूल मंडळातील शेतकरी आहेत. अमरावती जिल्ह्यातील 1,25,000, गडचिरोली 3,500 शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील 1,70,000 शेतकरी. अशा प्रकारे मित्रांनो आपण 32 जिल्ह्यातील आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या 32 जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात जास्त बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी क्लेम केले आहेत. एकूण 10 लाख शेतकऱ्यांनी आपले बीड जिल्ह्यातील क्लेम केले आहेत. आणि आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील एकूण 4,93,000 शेतकऱ्यांनी क्लेम केले आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांपैकी फक्त 3,07,000 शेतकऱ्यांना जवळपास 25% अग्रिमचा सोयाबीनचा पीक विमा भेटणार आहे. 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 350 कोटी रुपयाचा पीक विमा भेटणार आहे. आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप होणार याची माहिती थोडक्यात घेऊयात. याच्यामध्ये पहिली विमा company Oriental General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून 6 जिल्ह्यामध्ये, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 4 जिल्ह्यामध्ये, HDFC कंपनीच्या माध्यमातून 5 जिल्ह्यामध्ये, याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून 3 जिल्ह्यामध्ये, ICICI कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. आणि शेवटची विमा company Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकंदरीत या सर्व जिल्ह्यामधील सगळी आकडेवारी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु हे जे काय आहे राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चं राज्य हिस्सा अनुदान येणं बाकी आहे. ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून या 9 विमा कंपन्यांना राज्य हिस्सा अनुदान येईल त्यावेळेस या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण होईल असं विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. आणि आता हे झालं खरीप हंगाम 2024चा. आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023चा सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नाही, परंतु तो 23चा पीक विमा येईल का नाही येईल तर अद्यापर्यंत त्याचं कोणतंही अपडेट नाही, गॅरंटी नाही आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नव्हता त्या शेतकऱ्यांना काही ना काही मिनिमम 1000 रुपये खरीप हंगाम 2023चा पीक विमा येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण एवढ्याच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.